बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सरांची रातवा, प्रकरण 27. पाडवा आला. दारी गुढी उभी करण्यासाठी चिवा तळ्यातनं धुवून आणला. चाफ्याच्या फुलांची माळ केली. दादा तळ्यातनं अंघोळ करून आले. त्यांनी गुढी उभी केली. गुढीसाठी नवं कापड कुठलं? अण्णाची ट्रंकेतली गुलाबी शाल गुढीला बांधली होती. त्या शालीनं गुढीला शोभा येई. दर वर्षाला अण्णाची ही शालच गुढीला वापरत. अण्णाची आठवण होई. दादाने गुढी उभी केली आणि सोप्यात भिंतीला टेकून बसले. कसल्या तरी विचारात असलेले दिसले. तेवढ्यात गल्लीतला गणपा भकाजी धावत आला आणि म्हणाला, तुमचा आबा आला, तुमचा आबा आला. दादा आश्चर्यानं उठले. लगबगीनं दारात आले. आई पोळ्या करता करता भरल्या पिठाच्या हातानं तशीच पळत आली. दारातनं गल्लीत पाहिलं तर कोणीतरी भगव्या फेट्याचा माणूस बैलगाडी घेऊन येत असलेला दिसला. आबाच असं ओळखत नव्हतं. गाडी घरं ओलांडीत पुढं पुढं येऊ लागली. बैलांच्या गळ्यातलं घुंगूर वाजत होतं. आमची उत्सुकता ताणली. गाडी दारात येऊन उभी राहिली. तो आबाच होता. आई धावत पुढे गेली. म्हणाली, आबा आलास लेकरा, इस्वासच बसना बघ डोळ्यात. आबा आबा. आबा खाली उतरला. आई त्याला पोटाशी धरून रड रड रडली. म्हणाली, किती वाट बघायची रा आबा तुझी. तू मेल्यात जमा होतास की र. आलास तू, खरंच आलास? अहो अहो बघितलं सा का आबा आला आपला. आईच्या डोळ्यांतून आनंदाश्रू झरत राहिले. आबा आला. दादांच्या पाया पडला. दादा गहिवर दाटून म्हणाले, लय चटका लावलास पोरा काळजाला, लय परीक्षा बघितलीस. घरदार आनंदात न्हावून निघालं. मी आबाकडे बघत होतो. गाडी बैल पाहत होतो. आबाकडे मला सारखं सारखं पाहावंसं वाटत होतं. आबा कसं छान पांढरं धोतर नेसला होता. अंगात स्वच्छ पांढरी पैरण घातली होती. डोईला बांधलेला भगवा कत्तय फटका किती सुरेख दिसत होता. चेहरा थोडा रापलेला होता. बाकी आबा किती छान दिसत होता.
दादा गप्प होते. त्यांचं मन आतल्या आत खात असावं. आई म्हणाली, लेका गाडी बैल कुणाची ओळख बघू? आबा हसत म्हणाला. त्याचा चेहरा उजळला होता. कुणा मळा करायची आहे ते? नाही. मग आपलीच की. थट्टा करतो यास आईची. नाही ग, खरंच आपली आहे. बैल आपलीच, गाडी आपलीच. खरं नाही वाटत. माझ्यावर विश्वास नाही तुझा? हाय की हाय, पर सपनातल्या सारखं वाटतंय रे आबा. ते माझं सपानच होतं. हे सपान काळजात घेऊनच म्या घर सोडलं तर. म्हणजे रे म्या स्वतःच्या विश्वासावर बैल घेतला. बैल बशा निघाला, घर बसलं. दादा रागावलं. म्या शपथ खाल्ली, म्हणलं बैलाची जोडी घेईन तवाच घराला तोंड दाखवीन. कुठं होतास तू? कोल्हापूरला. काय केलंस तिथं एवढं दिस? नाना गोष्टी केल्या. एकाच्यात घरगड्याचं काम केलं, त्यांच्या पोरांचं हागमूत काढलं, 2 महिनं पोटावारी राबलू आणि गुळाच्या वकारीत हमाली केली. हमाली? वय हमाली. रात दिस राबलू. हाताचं गुळानं पळकं जायाचं, पण 2 पैसे सुटत होतं म्हणून मरणाचं काम केलं. पै पै गाठीला बांधून ठेवली. सारखी तुमची सगळ्यांची आठवण होयाची, पण उरावर दगड ठेवला. ह्या पाडव्याला घरी जायचंच असा इरादा केला. बैलांची गाडीची जमवाजव केली आणि या पांढरीची वाट धरली. पर आम्ही पाखरासारखी तुझी वाट बघितली रे. एक एक दिस लय अवघड गेला. ह्यांचं मन दुखावलं ते अजून पावतू उबदारे आलं नाही. आई काय अक्का ताई कुठं दिसेना? कशी दिसेल बाबा? रानात गेली या? न परतीच्या वाटेने गेली बाबा. आईनं डोळ्याला पदर लावला. म्हणजे आपल्याला सोडून गेली आबा. दादा खोल सुरात म्हणाले. काय? कशानं काय झालं तिला? फोड्या आल्या तिला. फोड्या? औषध पाणी बघितलं नाही?
सारं बघितलं बघितलं, औषध पाणी केलं, देवधर्म केलं, पण काय काय उपयोग झाला नाही. लय हाल झालं पुरीचं. तुझी लय आठवण झाली. अक्काताईच्या आठवानं भर सणाचं घर दबून गेलं. आबा कोल्हापूरच्या गुळाच्या पेठत हमाली करीत होता. गुळाच्या गाड्यांची रांग लागायची वखारीला, तेवढ्या गाड्या उतरायचा. डोक्या इतक्या उंचीच्या थप्प्या लावायच्या. दिवस दिवस काम आटपत नसे. रात्री अपरात्री खेड्यातून गाड्या यायच्या. दिवसभर शिनून जायचं. पायाच्या पिंढऱ्या दुखायच्या. मनगट फोडून निघल्या गत व्हायची. हाताचं तळवं रक्ताळायचं, फुनफुनायचं. जरासुद्धा उसंत मिळत नसे. रात्री गुळाच्या ढेपांच्या थप्प्यांना उस लावून पाठ टेकायची. तोवर गाडीवानांची हाक यायची. तसंच उठायचं, गाड्या उतरायच्या. तिथंच आडोशाला चूल मांडलेली. 2-3 जर्मनी भांड्यात कुठं भात कुठं कोरड्यात करायचं. 2 घास वेळी पोटात ढकलायचं, परत कामाला जुपी करायची. गाड्या आल्या की हातातला घास हातात ठेवायचा आणि गाड्या उतरायला धावायचं. हाडं कणकणायची. खिनभर इसावा मिळाला की गावाकडच्या आठवण व्याकुळ व्हायचं. पोटाला चिमटा देऊन पैशानं पैसा साठवला आणि दादाच्या नुकसानीची भरपाई करायला रक्त ओकेपर्यंत कामाला मिठी मारली. पेठला गावचा गुळ यायचा, पण आबानं कुणाला माजूर होऊ नये म्हणून तोंड चुकवत राहिला. मोठी पेठ, मोठ्या थप्प्या, वखारी गणिक हमाल. आबानं रामाच्या वनवासापेक्षा बिकट वनवास काढला. पाठची बहीण गेली, पण तेही त्याच्यापर्यंत पोचलं नाही. घराला तर आबा मेल्यात जमा होता. आबा आला आणि कंबर बसल्या घरात चैतन्य आलं. आबानं आप्पाला दिंड्याच्या खंडात बैलाचा वाटा करायला लावला. गाडी बैल हाताशी आल्यानं तात्याला हुरूप आला. दादांना नवं बळ आलं. माझ्या बी अंगात वारं शिरल्या गत झालं. आबानं कोल्हापुरात आणल्या नव्या टाकानं परीक्षेचं पेपर भरारा लिहिलं. आबा 6-7 दिवस राहिला, पण त्यानं घरात जीव ओतला. सगळ्यांना कसं वागायचं, घर पुढं कसं आणायचं असलं काही बाई सांगत असायचा. आई संग बोलता बोलता लेकीसारखं म्हणाला, आई दळायला कोण हात लावतंय? कोण कुठलं बाबा, सारी पांगली रानामाळात वस्तीला जात्यात. नामू असला घरात म्हणजे लावतो जरा हात. आता निभत नाही लेका पहिल्यासारखं. दंड भरून येत्यात. लेक जगली वाचली असती तर तिनंच दळण कांडाण केलं असतं. अक्काताई असती तर घरकामातनं माझी बी सुटका झाली असती. आता मलाच पोरीसारखं आईच्या हाताशी राहावं लागतं.
दळताना हात लावायचा, भात काढताना उभं राहून मुसळाला धरावं लागायचं. हाताला झिंझिण्या यायच्या. उभं राहून पायांना कड यायचं. आडाचं पाणी भरायचं, केर वारा करायचा, दूध काढताना रेडकू धरायचं, ते दरा दरा म्हैशीच्या कासकडं ओढत न्यायचं. ताक रवीनं घुसळलं की मांगवाड्यातल्या जिजा मांगिनीला आणि कुणाबुनाला ताक न्यायला हाक मारायची. आई सगळ्यांना थोडं थोडं ताक वाढी. दादांची कामं मला होतीच. राघू सुताराकडे जाऊन मोडलेलं जुवान टाकायचं. विट्टू चांबाराकडे जाऊन बैलासाठनं म्होरक्या करायला सांगायच्या. मांगवाड्यात जाऊन मुसकी केलेली आणायची. बापू लोहाराच्या साळत पाजवायला टाकलेली खुरपी विळ आणायचं. कुंभारवाड्यात जाऊन वांग्यातल्या बुजगावण्यासाठी डोळा मागून आणायचा. त्याला चुना तापून बुजगावण्याला अडकवायचं. मग वेळ मिळाला की डोकी करायला न्हाव्याच्या गोरखबाबा पुढं जाऊन बसायचं. तो आपला निराडलेला वस्त्रा निसण्यावर घासी, जुन्या कातड्याच्या तुकड्यावर लपक छपक करी आणि ते जुनाट हत्यार माझ्या डोक्यावर चालवी. वस्त्रात सर्रकन लागे, मान लसे. दोन्ही बाजूला दोन शिंग कोरून पारा गेलेल्या फुटक्या आरशाच्या तुकड्यात दाखवी. आरशात तोंड लांबट दिसे. कोरलेली शिंग बैलाच्या शिंगासारखी उगारल्या गत वाटत. नाक फेंदाड दिसे. आई दादाच्या लक्षात आलं आणि आबाच्या लग्नाचं बोलणं काढलं जाऊ लागलं. पन्हाळ्यालगतच्या जीवूरचं पाहुणं आलं. लग्न ठरलं. वैशाखातल्या शेवटच्या मुहूर्तावर अक्षदा पडल्या. आईच्या हाताखाली सून आली. परघरची लेक या घरची सून झाली. आईच्या तोंडावर पाणी आलं. मला कामातनं उसंत मिळू लागली. दिंड्याच्या खंडात एक बैल आणि आप्पा राबू लागला. तात्या आणि दादांनी एका अवताची जोडणी केली. म्हशीच्या खांदावरचं जू उतरलं. आबाची हमाली चालू होती. माझं तर यंदाचं महत्वाचं सातवीचं वर्ष. केंद्र परीक्षा. दादा मात्र मध्ये मध्ये कुरकुरायचे. कान तुटक्या चिलमीकडे बघत म्हणायचे, बास झाली आता तुझी शाळा, कुठंतरी नोकरी बघ. आबाला म्हणाले होते, तुझ्या वकारीत हिशेब ठिशेब लिवायचं काम असेलच की, नाहीतर पेटत कुठं ठेवतात काय बघ. आबा आता जमेल तसं गावी येऊ लागला. घराकडं लक्ष ठेवू लागला. ज्या ज्यावेळी आबा येई त्या त्यावेळी दादा बोलणं काढीतच. नामूला बघ तिकडं नोकरीचं, कुठंतरी खडा टाकून बघ की. आबा हूं हूं म्हणे. एकदा म्हणाला, पहिलीच माणसं लागली दिवाणजी म्हणून, आता कुठं जागा नाही, माझं लक्ष आहेच की. मलाही दादाची निकड कळत होती. घराची आत समजत होती. गावातले सातव्या वर्गात नापास झालेले मास्तर झाले होते.
सहावीपर्यंत शिकल्याने मुंबई धरली होती. गावच्या आसपास नोकऱ्या नव्हत्या. निदान सातवी नापास तरी असलं पाहिजे म्हणून मी मनाशी ठरवलं, आपण सातवीची परीक्षा तरी दिली पाहिजे. चिकाटी धरली. वेळ मिळेल तसा अभ्यास करू लागलो. शाळेच्या खेळांच्या स्पर्धा तालुका स्तरावर भरत. आमची शाळा नामांकित शाळा होती. तिचा दबदबा होता. मल्लखांब आणि हस्ताक्षरामध्ये कुठलीही शाळा बरोबरला लागत नसे. हुतुतू आणि खो खोमध्ये 1-2 नंबर शाळा पटकावी. यावेळी शाळेची तयारी जोरदार होती. आमचे फाळके गुरुजी अनेक प्रकारच्या कवायती घेत. कंटेश्वराच्या पटांगणात 5 वाजता सायंकाळी रंगीबेरंगी कवायतींचा सराव चाले. रंगीत रुमाल, रंगीत कडे कवायत, डंबेल्स, लाठीकाठी, लेझिम यांनी पटांगण गजबजून जाई. यामध्ये सहभागी व्हावं लागतच असे. पण यंदा गुरुजींनी हस्ताक्षराबरोबर खो खो, हुतुतू मध्ये माझं नाव घेतलं. त्या सरावात वेळ जाई. दसऱ्याचं आणि महाशिवरात्रीचं नाटकात काम करणं होतंच. अभ्यासाची रात्रशाळा होती. दिवाळीच्या सुट्टीत यावेळी रात्रशाळा केशव मास्तरांनी सक्तीची केली. यंदा त्यांच्याकडे सातवी होती. आमच्या शाळेत एकापेक्षा सरस काम करण्याची जणू ईर्ष्याच असे. सातवीचा वर्ग प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या शिक्षकांकडे असे. त्यामुळे आपल्या वर्गाचा निकाल चांगला लागण्यासाठी शिक्षक कष्ट घेत, चांगले शिकवीत, चिकाटीनं अभ्यास घेत. रात्र शाळेच्या अभ्यासावर भर दिला जाई. सातवीचे शिक्षक स्वतः झोपायला शाळेत असत, स्वतः रजा काढीत नसत. सारखे जोंधळ्याची राखण करणाऱ्या शेतकऱ्यासारखे काठी आपटीत बसत. मुलांना अभ्यासाची उसंत घेऊ देत नसत. सारख्या उजळण्यावर उजळण्या. मागच्या वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवून घेत. पोरांचंही गावगौंड्याला जाणं बंद, पाखरं राखायला जाणं बंद, भात काढणी मळणी बंद, सणावाराचीही सुट्टी नसे. त्यात केशव मास्तर मोठे जिद्दीचे. ते सारखे विद्यार्थ्यांच्या पाठीवर असत. साऱ्या पळवाटांची नाकेबंदी करून टाकलेली. पण त्यांच्या या नाकेबंदीनं माझ्या नाकात दम येई. उंदीर मरून पडायचं. माणसांच्या काकत गाठ उठायची. मग माणूस 1-2 दिवसात आटपायचं. घरटी एक ना एक माणूस गाठीनं गेलेलं. साऱ्या गावानं गाव सोडला. चेंडूच्या माळा जाऊन राहिले. एकाला पुसून यावं तर त्यालाच गाठ उठलेली. सारा हाहाकार उडाला होता.
फोड्याची साथ तर अधूनमधून डोकं वर काढी. आमची अक्काताई फोड्याच्या साथीनंच नेली. कधी नारूची साथी, कधी तापाची भानी. या साथी इतक्या भयंकर असत की सारा गाव पिळून निघे. त्याहूनच माणसांच्या तोंडी शिव्या निघाल्या होत्या. तुला गाठ उठली, तुला फोड्यानं नेला, तुला पिलीक झाला, तुला नारूनं गाठलं, तुला पटकी आली, तुला मर्याईनं उचलला, तुला साथीनं डबऱ्यात घातलं, तुला ढाळ झालं, तुला मर्याईच्या गाड्यावर बसविला ते. अशा शिव्या रोज गल्ली बोळातनं ऐकायला येत. साथीचं नाव काढलं तरी माणसाला हुडहुडीवर आहे. यावर्षी मर्याईचा फेरा दिसत होता. कोतुली गावात पटकी सुरू झाल्याची वार्ता पसरली. पटकी झाली की माणसाला उलट्या आणि जुलाबी हैराण करीत. डोळ्यां देखत पटकी जाई म्हणूनच पटकी म्हणत. असं झालं की मर्याई गावात शिरली असं म्हणत. मग मर्याईला वाजत गाजत आपल्या शिव बाहेर घालवत. कोतोलीकरांनी निर्ल्याच्या जिवंत मर्याईचा गाडा घालवला. निर्लेकरांनी भेडसगावच्या हद्दीत आणून सोडला. ज्या गावात मर्याईचा गाडा ई तिथं मर्याई कापे. गावाचं होत्याचं नव्हतं करी. प्रेतांची शेण सड होई. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.